नमस्कार. असं म्हणतात की माणसाने जन्माला आल्यावर एकदा तरी पंढरपूरला जावं, त्याच पद्धतीने एकदा तरी वारीचा अनुभव घ्यावा. प्रत्येकाला त्याच्या आयुष्यात, प्रपंचात वेगवेगळ्या समस्या असतात, या ना त्या अडचणी असतात आणि त्याच्यामुळे माणूस जाऊ शकत नाही. परंतु असे न जाणाऱ्या लोकांसाठी मीरा भाईंदरच्या या तरुण उत्साही मंडळींनी गत 4 वर्षापासून एक छान अभिनव उपक्रम सुरू केला आहे, तो आषाढी एकादशीचा. आणि ही सगळी मंडळी युवक आहेत, कुठल्याही पक्षाचे, कुठल्याही राजकीय प्रणालीचे ते कार्यकर्ते नाहीत. केवळ सेवाभाव म्हणून या एका अर्थाने ते एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी हा दिंडीचा वारीचा उपक्रम सुरू केलेला आहे. मला वाटतं आपल्याला जर वारीचा सोलापूरचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही सगळ्यांनी या देवशयनी आषाढी एकादशीला त्यांच्या वारीमध्ये सहभागी व्हा. या वारीचा एक मोठा उत्सव असतो आणि एकदा तुम्ही वारीला आलात की ते वारं जे संचारेल ते दरवर्षी नव्या दिवसाची पुन्हा त्या वारीची आठवण तुम्हाला करून देईल. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी त्या वारीला सहभागी व्हावं आणि हा सगळा जो कार्यक्रम आहे शेवटी आर्थिक मदतीवर चालत असतो, तर थोडीशी सढळ हस्ते मदतही करावी अशा पद्धतीचं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.